नमस्कार. मायाचा खरा चेहरा ऐश्वर्यासमोर आलेला असतो, कारण ऐश्वर्याने मायाला आणि मास्कमॅनला एकत्र बघितलेलं असतं. त्यामुळे ऐश्वर्या सयाजीरावांना बोलत असते, डॅड, कुठेतरी पाणी मुरतंय, कारण ही माया डबल गेम खेळते. काहीही झालं तरी या डबल गेम खेळणाऱ्या मायाला आपल्याला रंगेहात पकडायलाच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी सयाजीराव बोलतात, ऐश्वर्या, तुझ्या नक्की मनात काय चालू आहे ते मला नाही कळत, पण मी एकच गोष्ट सांगेन ऐश्वर्या, तू जरा शांत राहा. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही, जर का आपल्याला लवकरात लवकर त्या मास्कमॅनचा खरा चेहरा बघायचा असेल तर आपल्याला मायाला पकडलंच पाहिजे, तिला किडनॅप केलं पाहिजे, जेणेकरून सगळं सत्य समोर येईल. आणि नेमकी ही बातमी उडती उडती सारंगच्या कानावरती पडलेली असते. सारंग जेव्हा हे ऐकतो तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला सारंग तिथूनच जात असताना लपून हे सर्व ऐकत असतो. तर इकडे सारंग घरात येतो आणि तो जानकी आणि ऋषिकेशला बोलतो, मला तुमच्याशी लवकरात लवकर काहीतरी बोलायचं आहे. हे ऐकताच मायाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी बोला ना. तेव्हा सारंग बोलतो, खरं सांगू का जानकी वहिनी, मला तुझ्याशी आणि दादाशी एकट्यात बोलायचं आहे. त्यावेळेला माया बोलते, सॉरी, मी जाते. तेव्हा सारंग बोलतो, गैरसमज करून घेऊ नकोस, मला काही दुसरं बोलायचं नाही, माझ्या आयुष्याबद्दल बोलायचं आहे, म्हणूनच मी म्हटलं मला तिच्याशी एकट्यात बोलायचं आहे. आणि खरं सांगू का माया, तुला कुठेही जायची गरज नाही. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी चला, माझ्या बेडरूममध्ये चला. आणि सारंग, जानकी आणि ऋषिकेश तिघंही बेडरूममध्ये गेलेले असतात. त्यावेळेला मायाच्या मनात मात्र संशयाची पाल चुकचुकलेली असते. माया म्हणत असते, हे सर्व काय चालू आहे? नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. या सारंगला नक्की जानकीला काय सांगायचं आहे? त्यांनी जरी मला स्पष्टीकरण दिलं असलं तरीसुद्धा या गोष्टीवरती माझा विश्वास नाही आहे. तो काहीतरी लपवतोय एवढं मात्र नक्की, पण तो काय लपवतोय हे मला शोधून काढायचं आहे. इकडे सारंग जानकीला म्हणत असतो, जानकी वहिनी, मी तुला आता जे काही सांगणार आहे ते ऐकल्यानंतर तुला धक्का बसेल, पण प्लीज प्लीज तू स्वतःच विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, सारंग भाऊजी, तुम्हाला काय बोलायचं आहे ना ते सांगा, बाकी माझा तुमच्यावरती विश्वास आहेच हो.
सारंग भाऊजी, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी, आपण ज्या मायाला घरात ठेवलंय ना ती माया म्हणजे एक प्रकारचं वादळ आहे, वादळ. जानकी वहिनी, तुला कळतंय का, आपण नको त्या मुलीला घरात ठेवलंय. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय? कारण तुमच्या बोलण्याचा अर्थच मला लागत नाहीये. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी मी येत होतो तेव्हा ऐश्वर्या आणि सयाजीरावांचं बोलणं मला हायवेला उडतं उडतं कानावरती लागलं. खरं सांगायचं तर तेव्हा ऐश्वर्या बोलत होती की जी माया आहे ना ती त्या मास्कमॅनला भेटलेली आहे. जानकी वहिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला सारंग असं बोलताच जानकी बोलते, सारंग भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही, माझा तुमच्यावरती विश्वास नाही तर कोणावरती असणार? सारंग भाऊजी तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, माझा तुमच्यावरतीच विश्वास असणार ना. सारंग भाऊजी तुम्ही काळजीच करू नका. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, म्हणजे माया आपल्याशी डबल गेम खेळते तर मायाची हिंमतच कशी झाली आपल्याशी डबल गेम खेळायची? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश ऋषिकेश शांत. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, शांत होऊ? अगं ही मुलगी आपल्याशी डबल गेम खेळते आणि आपण शांतच राहायचं? जानकी तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? जानकी अगं तू जरा विचार कर. तेव्हा लगेच जानकी बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही ऋषिकेश, मायाला जे काही करायचंय ते करू देत, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश बोलतो, म्हणजे म्हणजे जानकी तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, संपलंय सर्व, आता मला या विषयावरती अजिबात वाद घालायचा नाही, हा वादच मला नको आहे, प्लीज लवकरात लवकर या मायाचा खेळ खल्लास करूया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही माया हा विषय एकदाचा क्लोज करूया. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरे आता जानकी तू काळजीच करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. त्याच वेळेला मायाला दरवाजाजवळ फिरताना जानकी बघते आणि जानकी दरवाजा उघडते. जानकी लगेच बोलते, माया तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच माया बोलते, काही नाही, मी फक्त अशीच इथे फिरत होते. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, फिरत होतीस की मुद्दामून हे सर्व करत होतीस आमचं बोलणं चोरून ऐकायला? त्यावेळेला माया बोलते, सॉरी पण मी तुमचं बोलणं काहीच ऐकलं नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, माया एक गोष्ट लक्षात ठेव, कधीच कुणाच्या या गोष्टींमध्ये पडायची गरज नाही. आणि तू आता जे काही वागतेस ना माया, ते चुकीचं आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. मायाला खूपच राग आलेला असतो. माया मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, मला आता या विषयावरती खूप राग आलाय. खरं सांगायचं तर मला हा विषयच नको, तुम्ही माझ्यावरती संशय घेताय. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, नाही ग माया, आम्ही तुझ्यावरती संशय नाही घेत आहोत. खरं सांगायचं तर आता जे काही चालू आहे ना ते चुकीचं चालू आहे आणि त्यासाठी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज. तुम्ही जर का असा विचार केलात ना तर चुकीचं दिसेल. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूप चिडचिड करत असते. माया मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मला हा विषय अजिबात नको आहे. त्यावेळेला जानकी बोलते, माया प्लीज तू असा विचारच का करतेस? अगं आमचा तुझ्यावरती संशय वगैरे काही नाही आहे, प्लीज तू असा विचारच करू नकोस. तेव्हा मात्र माया बोलते, पुरे, आता मला या विषयावरती वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर डबल गेम खेळणाऱ्या मायाला जानकी ऋषिकेश रंगेहात पकडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.